आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौदा ऑगस्ट रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आज चौदा ऑगस्ट रोजी सोन्याचे भाव पंच्याऐंशी रुपयांनी वर सरकले. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोने चांदीचे भाव अपडेट दिले जातात. आपण आता आपल्या स्क्रीनवर एक ऑगस्ट व एक जुलैचा दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव पाहत आहात. आता आपण बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव सविस्तर पाहूया. यामध्ये एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत चौसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस रुपये. पुढे आपण चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाहूया. चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे भाव आहेत सात हजार शेहेचाळीस रुपये, दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार चारशे सत्तावन्न रुपये. त्यानंतर चांदीचे भाव तेरा ऑगस्ट रोजी एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे भाव आहेत ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. आता आपण चौदा ऑगस्ट रोजीच्या दहा ग्रॅम सोन्याचा भाव शुद्धतेनुसार पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा सोन्याचा भाव आहे सत्तर हजार चारशे सत्तावन्न रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोन्याचा भाव आहे सत्तर हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे चौसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार आठशे त्रेचाळीस रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे एक्केचाळीस हजार दोनशे सतरा रुपये, नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे ऐंशी हजार सातशे चाळीस रुपये. मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.